माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की पोस्टपेड मीटर जे आहेत, प्रीपेड मीटर तर त्यांनी मागच्या वेळेला सांगितलं होतं की प्रीपेड मीटर आम्ही लावणार नाही म्हणून, आणि तशी ती ऑर्डर निघाली, प्रीपेड मीटर लागत नाही. परंतु पोस्टपेड मीटरच्या बाबतीमध्ये हे जे स्मार्ट मीटर जे पोस्ट लागत आहेत याच्या बाबतीत लोकांच्या मनात शंका आहे आणि आम्ही वारंवार इलेक्ट्रिक कंपन्यांशी संपर्क साधतोय की लोकांच्या मनातल्या शंका दूर करा, कारण कुठलीही स्मार्ट गोष्ट येते त्यावेळेला त्याचे जसे फायदे असतात तसे त्याचे तोटे देखील काही असतात. आणि म्हणून मी इलेक्ट्रिक कंपन्यांशी वारंवार संपर्क साधून त्यांना सांगतोय की या 2 मीटरमधला फरक दाखवा आम्हाला, या 2 मीटरचा डेमो द्या, काही ठिकाणी तुम्ही दाखवा, त्याचे प्रयोग करा आणि 1 महिन्याच्या अंतर्गत लोकांना कळू देत की बाबा याच्यामध्ये कमी बिलं होत आहेत, जास्त होत आहेत, काय होत आहेत. आणि अशा प्रकारचा डेमो मी स्वतः घेतलेला आहे आणि मी स्वतः घेतलेल्या डेमोमध्ये स्मार्ट मीटरमध्ये पैसे वाढलेले आहेत आणि हे मी रेकॉर्डवरती ठेवलेले आहे त्या इलेक्ट्रिक कंपनीच्या. माझ्यासमोर प्रश्न असा आहे की पूर्वीपासून आता अशी परिस्थिती आहे की बंच ऑफ कनेक्शन समजा आहेत, बंच ऑफ कनेक्शन्समध्ये 1 मीटर खराब झाला तर त्याच्या बाजूला असलेले जवळजवळ 40-50 मीटर हे बदलायची जबरदस्ती करतात. माझं म्हणणं असं आहे की मीटर बदलला, तुम्ही सांगितलं ना की स्वेच्छेने जर मला मीटर बदलायचा असेल तरच तुम्ही मीटर बदलताय, पोस्टपेड जरी असला तरी, मग ही जबरदस्ती केली जाते, ही जबरदस्ती होऊ नये. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की पूर्वीपासून आता मुंबईमध्ये समजा टाटा आहे, मुंबईमध्ये अदानी आहे, मुंबईमध्ये BST आहे, मुंबईमध्ये एका पार्टमध्ये MSEB आहे, तर त्या त्या कंपन्या आपापल्या ज्या पद्धतीने आपले स्वतःचे मीटर जे काय बदलायचे असतील ते बदलतील. आत्ता जी आम्हाला माहिती मिळते आहे, कदाचित मुख्यमंत्र्यांकडे त्याच्यापेक्षा जास्त माहिती असेल, की हे सगळं काम अख्ख्या महाराष्ट्राचं म्हणजे MSEBचं पण, BSTचं पण, टाटाचं पण, हे फक्त 3च कंपन्यांना दिलेलं आहे. आता ह्या 3 कंपन्यांमध्ये सगळ्यात मोठी कंपनी अदानी आहे. आता हे जर रिंग असेल अशी आणि हे जर सगळे मीटर असे आडमार्गाने सक्तीचे केले जाणार असतील, आता एक साधी गोष्ट मुख्यमंत्री महोदय आपल्या निदर्शनास आणून देतो, आपलं एक महाराष्ट्र सरकारचं सर्क्युलर आहे की OC असल्याशिवाय मीटर द्यायचा नाही. आता आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये स्लममध्ये मीटर जरी बदलायचं असेल तरी देखील देत नव्हते, मग त्या दिवशी भांडून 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 स्लममधले मीटर बदलायला परवानगी दिली. परंतु अजूनही इमारतीमध्ये ज्या इमारतींना OC नाही आहे, मुंबईत जवळजवळ 16,000 इमारती अशा आहेत की ज्यांना OC नाही आहे, परंतु वर्षानुवर्ष तिकडे ते काम चालू आहे. हे दोन विषय माझे असे आहेत की एक तर याच्या बाबतीतली मीटरची जी स्मार्ट मीटर आहे याची मोनोपॉली होता कामा नये, याचे तुम्हाला पॅनल बनवा, त्या पॅनलवरती जास्तीत जास्त लोक ठेवा, त्यांच्याकडनं बनवता येते.
देतच नाही ना, मी तेच सांगतोय ना, कोळीवाड्यात देत नाही आता, म्हणजे स्लममध्ये देतच नव्हते. आता त्या दिवशी भांडून मग स्लममध्ये थोडे मीटर दिले. ते कोळीवाड्याचा प्रश्न आपला गजदर बांधमध्ये तर देतच नाही आहेत आता अजूनही, इमारतीच्या मध्ये पण देत नाही आहे. तर कारण ते म्हणतात कोर्टाची ऑर्डर आहे तशी काहीतरी सुप्रीम कोर्टची, तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाचं सर्क्युलर आहे. ते हे दोन विषय आहेत माझे की मीटर सक्तीचे असू नयेत, ते सक्तीचे करणार नाहीत. मीटर बदलायचा चॉईस हा कस्टमरला असला पाहिजे, त्याच्या विलने त्याचं पॅनल असलं पाहिजे, ज्या पॅनल अप्रुव्हल द्याल, वेगवेगळ्या कंपन्यांसाठी वेगवेगळी पॅनल असली पाहिजे. ही मोनोपॉली झाली आहे, ही रिंग मुख्यमंत्र्यांनी तोडून काढली पाहिजे. आणि ज्यांना मीटर आज मिळत नाही आहेत या कोर्टाच्या निर्णयामुळे, सुप्रीम कोर्टाच्या, ते सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय उत्तर प्रदेशचा आहे, त्याच्यामुळे मिळत नाही आहेत, तर या तीन बाबतीत लोकांना आपण दिलासा देणार का?
माननीय सभापती महोदय.